ओम साईराम. भक्तजनो, चला आता आपण श्री साईबाबांच्या आशीर्वादाने अध्याय 10 वरील पूरक विवरण ऐकूया. तर या अध्यायातील क्रमांक 27 ते 32, 90, 92, 96, 97, 100 ते 102, 104, 71 ते 73, 106, 114, 119, 113 व 156 या ओव्यात हेमाडपंतांनी साईबाबांच्या सगुण रूपाचे व स्वभावाचे अतिसुंदर शब्दात वर्णन केले आहे. यानंतर बाबांच्या अष्टसिद्धींचे व भगवंतासारख्या गुणांचे वर्णन पहा. अणिमा महिमा लघिमा आदी अष्टसिद्धी नवनिधी, बद्धांजली उभ्या जयाच्या सन्निधी, फळी त्या नुसती निमित्ता. यशवंत आणि श्रीमंत वैराग्यशाली ज्ञानवंत, ऐश्वर्य औदार्य मंडित षड्गुणान्वित मूर्ती हे. इतके सांगून हेमाडपंत बाबांच्या सर्वांतर्यामित्वाचे व सर्व व्यापकतेचे वर्णन करतात. दिसाया जरी शिर्डी निवासी 3.5 हाताची मी राशी, तरी ते सर्व हृदयवासी पुण्यराशी महाराज. खरेच जे अपार अनंत भरले अब्रह्म स्तंभपर्यंत, ऐसे जे निरंतर अभिन्न अत्यंत मूर्तिमंत ते बाबा. आणि मग त्यांच्या मोक्षदायित्व सामर्थ्याचे वर्णन करून त्यांचे नित्य स्मरण करण्यास आणि चरित्र गायन करण्यास सांगतात. जो सर्व लोकहिती रत ब्रह्मस्वरूपी नित्यस्थित, स्मरातया ते अविरत प्रेमभरित अंतरे. जयाच्या स्मरण मात्रेच उकले जन्म मरणांचा पेच, साधनात साधन ते हेच नाही वेच कपर्दिक. पाहुनी भक्तांची भावभक्ती करीतो करतलगत संवित्ती, आनंद लक्षण मोक्ष प्राप्ती देतो हाती लीलेने. या यद्दर्शने हृदय ग्रंथी तुटे हो सर्व विषय निवृत्ती, संचित क्रियमाण क्षया जाती जाऊ गाऊ चरिती तयाते. म्हणून स्वतः हेमाड म्हणतात, हेमाड साईस शरण मी तो तयांच्या पायींची वाहन, करीत राहीन कथा निरूपण होईन सुखसंपन्न तितुकेनी मन. याशिवाय या अध्यायात सद्गुरूचा महिमा, नियत व अनियत गुरुची व्याख्या, सत्संगाची उपयुक्तता आणि खाली दिलेल्या सारख्या काही उपदेशपर ओव्याही आल्या आहेत. जसे राम आणि रहीम एक, यकिंचितही नाही फरक, मग भक्तीच धरावी का अटक, वर्तावे तुटक किमर्थ. काय तुम्ही लेकरे मूढ, बांधा हिंदू अविंदांची सांगड, व्हा दृढ सुविचारारूढ, तरीच पैलथड पावाल. कोणी काही केल्या अपकार, आपण न करणे प्रतिकार, करवेल तरी करा उपकार, उपदेश सारा हा त्यांचा. सोडून या लाख चतुराई, स्मरा निरंतर साई साई, बेडा पार होईल पाही, संदेह काही न धरावा.
तरी पण श्री साई समर्थांचे महिमान हाच या अध्यायाचा मुख्य विषय आहे. ओम साईराम. चला आता हे पूरक विवरण येथेच संपूया. ओम साईराम. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका. ओम साईराम.